हिवाळ्यामध्ये भरपूर पालेभाज्या येतात आणि आपण वेगवेगळ्या प्रकारे बनवतो. मुलांना सहसा पालक किंवा मेथी अशा भाज्या नाही आवडत. चला तर आपण घरच्या साहित्यामध्ये चटपटीत अशी लसूणी पालक बनवणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने. चला तर पाहूया. मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. आपल्याला पहिले मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता शेंगदाणे भाजून झाल्यानंतर 2 चमचे बेसन घ्यायचं आहे. बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसनला खूप जास्त नाही भाजायचं, नाहीतर बेसनमधून कडवटपणा येईल. तीळ बेसन भाजल्यानंतर हलकं थोडंसं भाजल्यानंतर आपल्याला तीळ टाकायचे आहेत, कारण तीळ भाजायला फार वेळ नाही लागत. आता लगेचच आपण गॅस बंद करून हे मिक्सरला वाटून घेऊया. आता त्याच कढईमध्ये 1 चमचाभर तेल टाकून लसूण टाकून घ्यायचा आणि स्वच्छ धुवून पालक मी कापून घेतली आहे या प्रकारे लांब लांब. हे पहा, बारीक पालक कापून घ्यायचा आहे आणि मी 1 चमचा मीठ टाकलं आहे. पालकमध्ये मीठ जास्त असतं तसंही, त्याच्यामुळे पालेभाज्यांना मीठ टाकताना थोडं प्रमाणातच टाकून घ्या. आता आपल्याला झाकून एक 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पहा, भरपूर पाणी सुटलं आहे. आता आपल्याला असंच पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त आपलं पालक शिजलं आहे. आता खूप जास्त शिजवला तर ह्याचा रंग चेंज होईल. मस्त असा रंग आला आहे आणि तेल सुटलं आहे. आता परत तडका तयार करून घ्यायसाठी कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकलं आहे. याच्यामध्ये लसूण भरपूर प्रमाणात वापरला आहे, त्याच्यासाठी जर तुम्हाला लसूण आवडत नसेल तर तुम्ही लसणाचं प्रमाण कमी करू शकता. आणि 2 मीडियम साईजचे बारीक कांदे घेतलेत कापून. कांदा छान परतून घ्यायचा आहे. हे पहा, गुलाबीसर होईपर्यंत कांदा परतल्यानंतर एक टोमॅटो, कांदा आणि टोमॅटो परतल्यानंतर 1 चमचा मीठ टाकून घेऊया. आपण आधीच मीठ टाकलं आहे कारण टोमॅटो थोडासा मऊ होईल. एक 2 मिनटं झाकून ठेवू म्हणजे मसाला छान शिजेल. हे पहा, कांदा आणि टोमॅटो छान मऊ झाला आहे. आता आपण जे कोरडे मसाले आहेत ते टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये खूप जास्त मसाल्याचा वापर नाही होत या भाजीमध्ये. 1.5 चमचा मी लाल तिखट टाकले, अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे जे आपण शेंगदाणे आणि बेसनचं वाटण करून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं, म्हणजे ग्रेव्हीला दाटसरपणा येईल आणि भाजी छान क्रीमी लागेल. हे पहा, आता याला हलकं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे परतल्यानंतर ह्याच्यामध्ये गरमच पाणी घाला, कारण गरम पाण्यामुळं ह्याची भाजीची टेस्ट बदलणार नाही, चांगली टेस्ट येईल.
आता हे मसाले छान मिक्स करून घ्यायचे पाण्यामध्ये आणि जी पालक आपण शिजवून घेतली होती तीही टाकून घेऊया. आता हे भरपूर पाणी पाणी दिसत असेल तरीही नंतर मस्त दाटसरपणा येईल या भाजीला. हे पहा, एक 2 ते 3 मिनटं आपण झाकून ठेवूया, म्हणजे छान घट्ट अशी भाजी आपली तयार होईल. तुम्हाला केवढं घट्ट किंवा पातळ हवी असेल त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. मी 2 वाट्या पाणी घातलं आहे, म्हणजे भाजी छान शिजेल आणि ग्रेव्ही होईल भातासोबत किंवा चपातीसोबत खाण्यासाठी. हे पहा, एक 5 मिनटानंतर आपली भाजी तयार आहे. भाजी आपली तयार आहे, पण मस्त चटपटीत होण्यासाठी आपण त्याच्यावरती तडका टाकून घेऊया, म्हणजे अगदी हॉटेलसारखी दिसेल. काश्मीरी लाल मिरची पावडर टाकले मी 1 चमचा रंग येण्यासाठी, लसूण आणि लाल मिरची. हे पहा, मस्त रंग आलाय आणि चवही खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.